उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषण कुमार गवई साहेब यांच्यावर ज्या वकिलाने विधितज्ञ म्हणून स्वतःला घेणाऱ्याने जो बूट उगारून हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या हल्ल्याचा या ठिकाणी आम्ही प्रथम निषेध करतो आणि अशा बेविचारी बिंडोक अवलादीला न्यायालयाने आणि कायदेशीर बाबीने त्याच्या मोक्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हा नोंद कर करण्यात यावा. आणि हा झालेला न्याय अन्याय जो आहे, माननीय भूषण कुमार गवई साहेबावर जो हा हल्ला झालेला आहे, हा हल्ला केवळ एकट्या भूषण कुमार गवई साहेबांचा नसून संपूर्ण भारतीय जनतेचा संविधानात्मक अवमान आहे. आणि म्हणून हा या अवमानाची दखल घेऊन आम्ही संपूर्ण केज तालुक्याच्या वतीनं दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी केज तहसील कार्यालयावर प्रचंड अशा प्रकारचे निषेध मोर्चा करीत आहोत. आणि या निषेध मोर्चाच्या निमित्तानं सर्व समाजातील जनतेने, बौद्ध बांधवांनी या निषेध मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं सामील व्हावं अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती आम्ही या ठिकाणी करतो आणि झालेल्या गोष्टीचा निषेध करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
आज केज तालुक्यातील सर्व संघटना आणि दलित चळवळीतील पक्षाच्या वतीने सामूहिक एक निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे, तर आपण काय सांगाल त्याबद्दल?
भूषण कुमार गवई जे देशाचे सर्वोच्च न्यायाधीश आहेत, त्यांच्यावर एका वकिलानं केलेला जो मनुवादी विचारसरणी या वकिलाने केलेला हल्ला हा देशाच्या सर्वोच्च अशा न्यायसंस्थेवर केलेला हल्ला असून त्याचा निषेध करण्यासाठी तेरा ऑक्टोबर रोजी आम्ही केज तालुक्यातील सर्व दलित संघटनांचा त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी केज तहसील कार्यालयावर निदर्शने आंदोलन करणार आहोत. तेव्हा सर्व दलित बांधवांना आणि सर्व या संविधान प्रेमांना मी विनंती करतो की तेरा तारखेच्या निदर्शने आंदोलनामध्ये सर्व केज तालुक्यातील या भीमसैनिकांनी आणि संविधान प्रेमींनी उपस्थित राहून या निषेध मोर्चामध्ये सहभागी व्हावे, एवढीच मी या याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
आपल्या आंदोलनाची दिशा कशी असेल?
छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आम्ही या निदर्शनाला सुरुवात करीत आहोत आणि त्याच्यानंतर तहसील कार्यालय भव्य असे तीव्र निदर्शने करून आम्ही आमच्या मागण्याचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना देणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गवई भूषण कुमार गवई न्यायाधीशावर हल्ला करणाऱ्या गांडू वकिलांचा, भूषण कुमार गवई न्यायाधीशावर हल्ला करणाऱ्या गांडू वकिलांचा, त्याच्यावर मोका अंतर्गत गुन्हा नोंद, या वकिलावर मोका अंतर्गत गुन्हा.
न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर अ, झालेला हल्ला नि- यांचा मी जाहीर निषेध करते आणि बौद्ध समाजाच्या सर्व महिला आणि पुरुष युवक यांनी अ, तेरा सु- तेरा तारखेला अ, सर्वांनी यावं असं मी आवाहन करते.
थांबा.
केज तालुक्यातील सर्व संविधान प्रेमींना विनंती करतो की सोमवारी ठीक अकरा वाजता तहसील कार्यालयाच्या समोर आपल्याला निदर्शने करायचे आहे, तर सर्वात जास्तीत जास्त संख्येने सर्व भीमसैनिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी आम्ही विनंती करतो.